की आमच्या श्रद्धास्थानावर हल्ला केलाय, हिंदुत्वाला डिवचलाय या कुत्र्यानं. पिंगळे शास्त्रींचं श्वानशास्त्र वाचून इलाज काय? आमच्या गावखेड्यात म्हणते की बुवा गढूळ पाणी पिलं, आभाळ आलं की माणूस पण पिसाळतो चावलेला. जखम भरेपर्यंत खंडोबा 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 जप करायचा. कुत्र्याची नसबंदी झालती. नाही म्हणलं तुम्ही बुवा आंबे खाऊन कुत्रे चावून घ्या, पुरुषार्थ वाढेल. अरे त्या कुत्र्याला ऑस्कर द्या, ऑस्कर पदकात घ्या, एखादा अर्धा महाराष्ट्र भूषण द्या, एखादा शौर्य पुरस्कार सुद्धा द्या. माळी गल्लीतच घोळसलं. देशद्रोहाचा खटला चालवतील, एस आय टी लावतील, उच्चस्तरीय समिती बसून कसून चौकशी. मी तर त्या सांगलीकरांना आणि त्या वार्डातल्या लोकांना आवाहन करतो, पण सावधान. मी ऐकलंय की सुपाऱ्या फोडल्या. रामराम मंडळी, हर हर महादेव. खंडोबाच्या नावानं चांग भलं. मी शेतकरी पुत्र आणि तुमचा खास मित्र Trishul. कशा आहात भावांनो? मला माहित आहे तुम्हाला काहीच होणार नाही, नंबर एकच असणार तुम्ही. लाखो लोक आपले व्हिडिओ पाहतात आणि त्यांना ते आवडतात सुद्धा, पण सबस्क्राईब बटनाकडे लक्षच देत नाही. म्हणून आपणास विनंती आहे की आपलं चॅनल पहिलं सबस्क्राईब करा, करा बरं करा, कारण असल्या गोष्टी इथंच मिळतात. आज एक कथा सांगतो, सत्यकथा, मी स्वतः ऐकली आहे. कथा एका वाघाची. वर्णन करतो म्हटलं तर ए बघतोस काय रागानं धोतर फाडलंय वाघानं. कसं वाटलं वर्णन? अरे इथं मी शेतात निवांत बसलोय सावलीला, एकदम तर. काय झालं, आज माझ्या गड्याची भाकरच कुत्र्यानं नेली. आणि मग कुत्र्यावरून आठवलं, त्या कुत्र्याची पण मजबुरी होती ना. तसं ते आपला माणूस रोज घरून चार दोन पोळ्या आणतो शिळ्या त्या कुत्र्यासाठी. ते राहते बिचारे इकडं जवारीत उसात पडून मस्त रानात सावलीला थंडगार, तेवढीच राखण होते ना. तर सांगायचा मुद्दा हा आहे की कुत्रे किती प्रामाणिक असतात, सेन्सिटिव्ह असतात आणि ॲग्रेसिव्ह असतात. तर मागच्या महिन्यात कुत्र्याचा विषय पुढे आलता, रायगडावरच्या कुत्र्याच्या प्रतिकृतीमुळं, त्या वाघ्यामुळं अखंड कुत्र्याच्या प्रजातीची बदनामी झाली अशी की कुत्र्यांना पण कुत्रा असण्याचा राग येईल, वेदना होईल की आपल्यातल्याच एकाला अशा चुकीच्या कथा करून वापरल्या गेलं. आणि ज्याच्यामुळं ही नाहक बदनामी झाली ना, त्यातलाच एक गडी म्हणजे ह्यो धोत्रातला चिमलेला जेम्स बॉन्ड मनोहर कुलकर्णी, ह्याला म्हणे कुत्रा चावला. चावणारच ना, आमच्या खंडोबाचा लाडका प्राणी. घेतला बदला, आता घेत बस म्हणा चौदा इंजेक्शन बेंबीत ॲटॉमिक विज्ञान लावून ऍडमिट राहा महिनाभर त्या मंगेशकर रुग्णालयात. नसता ते पिंगळे शास्त्रींचं श्वानशास्त्र वाचून इलाज केला तरी आमचा काय म्हणणं नाही, काय हरकत नाही. फक्त एक आहे, आमच्या गावखेड्यात म्हणते की बुवा गढूळ पाणी पिलं, आभाळ आलं की माणूस पण पिसाळतो चावलेला. म्हणून जखम भरेपर्यंत खंडोबा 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 जप करायचा. आणि खास करून एक निरोध सॉरी निरोप त्यांच्या चेल्यांना त्यांच्या चेल्यांना एक निरोप देऊ इच्छितो की गुरुजींना कुत्र्याने चावा घेतला म्हणून घाबरून जाऊ नका, गुरुजींना काहीच होणार नाही, कुत्र्याची नसबंदी झालती, त्याच्यामुळं चिंता नको. उलट त्या कुत्र्याचीच काळजी करा, नसता ते पण भैकायचं नाही. म्हणलं तुम्ही बुवा आंबे खाऊन लेकरं काढू शकता, उद्या भुर्जी म्हणतील की कुत्रे चावून घ्या पुरुषार्थ वाढेल, तर तुम्ही कुत्रे बी डसून घेसान. अरे अरे हा मनोहर कुलकर्णी म्हणतो की मला कुत्रा चावला पण मी जेम्स बॉन्ड. अरे भावा, तुझं धोतर फाटलंय आणि तू म्हणतोस बॉन्ड. अरे त्या कुत्र्याला ऑस्कर द्या, ऑस्कर, कारण त्यानं त्या धोत्रातली असली ऍक्शन कॅमेऱ्यात कैद केली. जास्त हसू नका, भावकीला भावकी चावली बस, होत असते कुत्र्या कुत्र्याचं भांडण झालं. त्याला काय एवढं महत्व द्यायचं कारण नव्हतं. त्याच्यावर चर्चा व्हावी, बातमी व्हावी, सगळी मीडिया दोन दिवस तेच ते, असं काही गरजेचा नव्हता मुद्दा. नगरपालिकेचं काम नगरपालिका पाहून घेईन. एका भयान पिसाळलेल्या कुत्र्याला एक नॉर्मल कुत्रं चावलं, मग ह्या अँगलनं पाहिलं तर असंच दिसन तुम्हाला. हो ना हो, कुत्रा इनाकारण कोणालाच चावत नाही. चावतो का? नाही. आणि टायमिंग बघा, योग्य टायमावर डसला. गुरुजीला सांगलीतले कुत्रे पण वैतागलेत. काय काय लोकांचं लय अवघड आहे, आहे की नाही? मी तर म्हणतो की ह्या इमानदार कुत्र्याला श्वान पथकात घ्या, कारण ते बरोबर चोराला चावा घेते. खरं तर या कुत्र्याचं नाव वाघ्या ठेवा, ह्याला एखादा अर्धा महाराष्ट्र भूषण द्या. त्या कुत्र्याला अर्धा महाराष्ट्र भूषण का? कारण त्यानं फक्त डसला. पुरं धोतर टरकन फाडला असतं ना तर मी म्हणालो असतो ह्याला पुराच द्या, नुसता डसला म्हणून अर्धा भूषण. आता मला काय त्या कुत्र्याची भाषा गिषा येत नाही बा, पण कदाचित हे पहिली वॉर्निंग दिली असेल पिसाळलेल्या कुत्र्याला. हा, जे अंधभक्तांना नाही कळालं ते ह्याला कळालं. हा कुत्रा किती देशभक्त आहे बघा. तिरंग्यावर टीका केली म्हणून ह्या भटक्या येड्या भुर्जीला चावला. द्या त्या कुत्र्याला एखादा शौर्य पुरस्कार सुद्धा द्या. अरे महात्मा फुलेंना देशद्रोही म्हणणाऱ्या या भिड्याला माळी गल्लीतच घोळसलं. करा त्याच चौकात भिड्याची समाधी करा आणि बांधा त्याहूनही उंच असं कुत्र्याचं स्मारक. काय म्हणता? पण नाही, आपले देवेंद्र पंत आता त्या कुत्र्यावर देशद्रोहाचा खटला चालवतील, एस आय टी लावतील, उच्चस्तरीय समिती बसून कसून चौकशी करतील. मी तर ऐकलंय की बुवा दोन दिवस पोरं सारखे बंदूक घेऊन होते, ते कोणता की पूल आहे त्या पुलाच्या पलीकडे लपून बसून होते म्हणते त्या कुत्र्याला मारायला. पुरी नगरपालिका कामाला लागली आहे. हा, सोयऱ्याचं सरकार असल्यावर असंच होते. जाऊ द्या, मी तर त्या सांगलीकरांना आणि त्या वार्डातल्या लोकांना आवाहन करतो की बुवा त्या कुत्र्याला रोज अर्धा किलो मटण टाका. शंड आणि हतबल झालेल्या ह्या दुनियेत तुमच्या रागाचा बदला कोण जर घेतला असेल ना तर त्या कुत्र्यानं घेतला. आणि आता हा व्हिडिओ बनवला आणि म्हणून सांगतो, आता तर मुद्दाम लक्ष ठेवा त्या बिचाऱ्या कुत्र्यावर. नसता यांचे कार्यकर्ते त्याला बी उचलतील आणि उचलायचं कारण सांगतील की आमच्या श्रद्धास्थानावर हल्ला केलाय, हिंदुत्वाला डिवचलाय या कुत्र्यानं. आणि जर उचलताना जर ते पुन्हा डसला ना तर धर्मकार्य म्हणून शहीद होतील, दोन चार आंबे खातील, पण कुत्रा गायब करतील. कारण ह्या महाराष्ट्रातली मेंदू गहाण ठेवलेली बहुजन जमात म्हणजे धारकरी.
ज्याचा वरचा अख्खा भाग रिकामा तो म्हणजे धारकरी. म्हणून म्हणतो तो कुत्रा भेटला नाही पाहिजे. अरे नंतर पण तो आपलं कार्य पुढे चालू ठेवू शकतो, उर्वरित उद्दिष्ट पूर्ण करू शकतो. अशा इमानदार कुत्र्याला आपला फुल सपोर्ट असायला पाहिजे. यावरून एक आठवण करून देतो भावांनो, रायगडावरील कुत्र्याचं स्मारक पाडावं यासाठी आंदोलन करताना समाजाचा एक अक्कल शून्य आहे नेता. त्या अक्कल शून्य नेत्यांनी कुत्रा आम्हाला पवित्र आहे असे तारे तोडले होते आणि आज सांगलीतील कुत्र्यांना पकडून हाल हाल केले जात आहे. तेव्हा हे दोन कवडीचीही किंमत नसणारा नेता कुठं गायब झाला का? सांगलीतले कुत्रे पवित्र नाहीत का? माझ्या सांगलीकरांनो, तुमच्या गल्लीतला तो कुत्रा आता स्टार झालाय. त्याला मटण टाका आणि त्याचं नाव ठेवा सांगलीचा सुलतान. पण सावधान, तो परत डसला ना तर याचं धोतरच नवं पुरं पंचक्रोशी गाजवल तुमचा कुत्रा. बरं होय, एका गोष्टीत कन्फ्युजन आहे. ते कुत्रं नेमकं कुठं चावलं हे कोणत्याच मीडियानं दाखवलं नाही. मी ऐकलंय की सुपाऱ्या फोडल्या, खरं आहे का? माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. लईच ऊन आहे बुवा, तहान लागली. अजून बोलू का? असो, बस होते आज एवढंच. मला सांगा चावणाऱ्याबद्दलच्या चांगल्या भावना आणि पिसाळलेल्याबद्दलचं जे काय मत असेल ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास दनादन लाईक ठोका, आपलं हक्काचं चॅनल पहिलं सबस्क्राईब करा आणि घंटी पण दाबा. झपाझप झपाझप एवढं शेअर करा की सगळ्या पिसाळलेल्या कुत्र्याचा. हा, आणि पुढच्या व्हिडिओत कोणता मुद्दा घ्यायचा ते पण सांगा. चला भेटू खंडोबाच्या नावानं. सांग भला.